जय गजानन. या भागात आपण जाणून घेणार आहोत बापूंना काळेंबद्दल. इसवी सन एकोणीसशे दोन मध्ये श्री गजानन महाराज चंद्रभागेतीरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघाले. सोबत जगूआबा पाटील, हरी पाटील, बापूंना काळे आणि इतर पाच पन्नास माणसे होती. हरी पाटील हे पंढरीचे नित्य वारकरी. त्यांना आपल्यासोबत इतरांनाही विठ्ठल दर्शनासाठी पंढरपूर येथे नेण्यास आनंद वाटत असे. यावेळी त्यांनी बापूनासही आवर्जून सोबत घेतले होते. नेहमीप्रमाणे शेगावहून प्रथम नागझरी येथे येऊन सर्वांनी संत श्री गोमाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले आणि तिथून रेल्वेने पंढरीला जाण्यासाठी ते सर्व निघाले. पूर्वी पंढरपूरला जाण्यासाठी शेगावहून नागझरी, नागझरीहून भुसावळ मार्गे मनमाड आणि मनमाडहून दौंड मार्गे कुर्डुवाडी, कुर्डुवाडीहून पंढरपूर असा प्रवास असे. पंढरपुरात शेगावच्या कुकाजी पाटलांचा मोठा वाडा होता. त्या वाड्यात महाराजांसोबत सर्व भक्त उतरले. आषाढ नवमीचा दिवस. वारकऱ्यांच्या दिंड्या पंढरपुरात येत होत्या. आकाशात मेघ दाटले होते. धोधो पाऊस कोसळू लागला होता. अशा प्रसंगी भूवैकुंठ पंढरपूर जनसमुदायाने गजबजून गेले होते. प्रदक्षिणेच्या रस्त्यावर टाळ, मृदुंग, वीणा या वाद्यांच्या गजरात जय जय राम कृष्ण हरी च्या भजनाने सर्व आसमंत दुमदुमून गेला होता. सर्व वारकरी भक्तगण आनंदात गात आणि नाचत होते. तो अवर्णनीय आनंद शब्दांच्या पलीकडचा, ज्याचा त्यालाच अनुभवता येणारा असा अनुभूतीचा आनंद होता. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, गोरा कुंभार, सावतामाळी, तुकाराम, सोपान, मुक्ताबाई, जनार्दन आदी संतश्रेष्ठांच्या पालख्या पंढरपुरात दाखल झाल्या होत्या. सर्वत्र बुक्का उधळला जात होता. सर्वत्र तुळशी फुलांचा आणि बुक्क्याचा सुगंध दरवळत होता. सर्व दिंड्या पंढरीरायाच्या प्रदक्षिणेच्या आनंदात तल्लीन झाल्या होत्या. आषाढी एकादशी शके अठराशे चोवीस, आषाढ शुक्ल अकरा, दिनांक सोळा जुलै एकोणीसशे दोन, बुधवार. विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी राऊळात भक्तांच्या झुंडीच्या झुंडी येत होत्या. एकादशीचा दिवस असल्याने गर्दी वाढली होती. चंद्रभागेच्या तीरी आंघोळीसाठी भक्तांची एकच गर्दी झाली होती.
विठ्ठलाचे दर्शन लवकर झाले पाहिजे या घाईत प्रत्येकजण होता. कुकाजी पाटलांच्या वाड्यावर उतरलेली सर्व मंडळी सकाळी चंद्रभागेवर स्नानासाठी निघाली. सोबत बापूंना काळेही होते. सर्वजण स्नान करून राऊळाकडे निघाले. बापूनांना मात्र स्नान करावयास थोडा वेळ लागला. तेव्हा त्यांना तेथेच ठेवून सर्वजण दर्शनास निघून गेले. अशा वेळी गडबडीत कोण कोणाकडे लक्ष देतो? सर्वांचे तसेच झाले असावे. बापूंना जेव्हा स्नान करून मुक्कामावर आले तेव्हा सर्व मंडळी पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेल्याचे त्यांना कळले. तेव्हा बापूनाही धावतच राऊळाकडे निघाले. परंतु रस्त्याला भक्तांची अतोनात गर्दी होती. मुंगीलाही तेथे जाण्यास वाट मिळेना, तर बापूनास कशी बरी मिळावी? बापूना दर्शनार्थ ताटकळत उभे राहिले. मनातून सतत विठ्ठलाचे चिंतन चालू होते. विठ्ठला, माझ्यासाठी का बरे निष्ठुर झालास? तू अनेक भक्तांना दर्शन दिले आहेस, मग माझीच अशी उपेक्षा का? तू सावता माळ्यासाठी आठ कोस दूर अरणगावी धावून गेलास, पण मी तर तुझ्या मंदिराच्या जवळच वाटेवर उभा आहे. तुला लोक अनाथांचा नाथ म्हणतात, मग माझी अशी उपेक्षा का रे करतोस? असा धावा बापूंना करू लागली. शेवटी हताश होऊन सूर्यास्तासमयी ते आपल्या बिराडी परत आले. मनात निराशा घेऊन एका कोपऱ्यात ते बसून राहिले. चेहरा म्लान झाला होता. दिवसभराचे एकादशीचे उपोषण होते. शरीर बिराडी असले तरीही मन मात्र विठ्ठलाकडे लागले होते. विठ्ठल मंदिराभोवती भिरभिरत होते. दर्शन घेऊन परतलेले सर्वजण बापूनांची केविलवाणी अवस्था बघून त्यांना हिणवू लागले. बापूना, अरे तू दुर्दैवी माणूस आहेस. शेगावहून विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरीला आलास आणि इकडे तिकडे पाहत वेळ मात्र घालवलास. अशा दांभिकाला कसले विठ्ठल दर्शन? ऐन दर्शनाच्या वेळी हा दुर्दैवी गैरहजर राहिला. दुसरा म्हणाला, अरे हा वेदांती, ज्याला वेदांत समजला तो देवळात दर्शनाला कशाला जाईल? त्याच्या हृदयातच परमेश्वर अखंडपणे खेळत असतो. वेदांताच्या मते देव दगडात कशाला बघावा? वेदांत्यांच्या मते देव दगडात कशाला बघावा? उलट आम्ही मात्र वेडे आहोत म्हणून पंढरपूरला दर्शनासाठी आलो. पण बापूनास काय परमेश्वर वाटेल तेथे भेटेल. त्यावर बाकीचे उसळून म्हणाले, अरे असेच जर होते तर मग हा शेगावहून येथे कशाला आला? तिथे त्याला देव भेटला नसता काय? अहो, हे वेदांती लोकांना जे ज्ञान शिकवतात तो खरा तर केवळ शब्दांचा खेळ असतो, त्याला अनुभवाचा लेश नाही. खरे पाहता सगुण उपासना पूर्ण झाल्याशिवाय निर्गुण ईश्वराचे ज्ञान कसे होईल? लहानपण आल्याशिवाय तरुणपणा आल्यासारखेच ते होणार नाही काय? अशा प्रकारे सर्वजण बापूनाचा उपवास करू लागले. त्या सर्वांपुढे बापूनाचा टिकाव लागेना. त्यांचे बोलणे बापूना निमूटपणे ऐकत होते. विठ्ठलाचे दर्शन घेतल्याशिवाय अन्न ग्रहण न करता उपोषित राहण्याचा बापूनांचा पक्का निर्धार होता. विठ्ठलास श्रद्धा आणि भक्तीने ते आळवू लागले. त्यांना लोकांच्या बोलण्याचे अजिबात वाईट वाटले नाही. दुःख वाटले ते विठ्ठलाचे दर्शन न झाल्याचे. हा सर्व प्रकार महाराज तख्तपोशीवर पडल्या पडल्या पाहत होते. त्यांना बापूनाची दया आली. त्यांच्या हृदयाचा शुद्ध भाव महाराजांनी जाणला होता. दिनाचे साकडे संतांनाच पडते. अशा संतांचा सहवास ज्यास घडतो तो खरोखरच महाभाग्यशाली होय. महाराज बापूनास म्हणाले, बापूना, अरे मनास दुःख करून घेऊ नकोस, इकडे ये, मी तुला विठ्ठलाचे दर्शन करून देतो. असे म्हणून महाराज उभे राहिले आणि त्यांनी दोन्ही हात कमरेवर ठेवले, दोन्ही चरण जोडून घेतले आणि गळ्यात तुळशी फुलांच्या माळा विराजित असलेले विठ्ठलाचे सावळे सगुण रूप धारण केले. कमरेस धोतर, डोक्यावर पागोटे आणि खांद्यावर शेला धारण केलेले विठ्ठलाचे ते रूप पाहून बापूनांनी महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवले आणि दर्शन घेऊन वर पाहतात तोच विठ्ठलाचे ठाई त्यांना पूर्ववत श्री गजानन महाराज दिसू लागले. बापूनाच्या आनंदास पारावार राहिला नाही. अंतःकरण आनंदाने गदगदून गेले. नेत्रात अष्टसात्विक भाव दाटून आले. पुन्हा एकदा त्यांनी महाराजांना नमस्कार केला. बापूना खरोखरच धन्य झाले. बापूनांवर महाराजांनी कृपा केली ती त्यांच्या अंतरीचा सत्यभाव ओळखून. भक्तांच्या अंतरीचे मनोरथ त्यांनी पूर्ण केले. बापूनांनी इतरांना जेव्हा विठ्ठलाचे वर्णन करून सांगितले तेव्हा ते ऐकून सर्व मंडळी चकित झाली.
आणि त्यांना महाराजांनी बापूनास करवून दिलेल्या दर्शनाची सत्यता पटली. श्री गजानन महाराजांनी बापूंना दिलेले विठ्ठलाचे दर्शन म्हणजे संत आणि भगवंत यांच्यातील एकरूपता होय. या एकरूपतेच्या प्रमाणाने बापूनांचे जीवन कृतार्थ झाले. साऱ्या शंका कुशंकांचे निरसन झाले. प्रत्यक्ष ब्रह्मस्वरूप महाराज आपल्याजवळ असताना आपण मात्र ईश्वर दर्शनासाठी तीर्थक्षेत्री वणवण भटकतो, हे दुर्दैव नव्हे काय? त्यांनी मनाशी निर्धार केला की आता महाराजांचे चरण सोडायचे नाही. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत श्रीचरणांचा दास होऊन राहायचे. त्यामध्येच आपले कल्याण आहे हे त्यांना पुरते उमगले होते. सर्वजण पंढरपूरहून परत आले. बापूनांना वेदांताचे सर्व सिद्धांत महाराजांच्या चरणी सापडले होते. महाराजांनी दाखविलेले विठ्ठलाचे सगुण रूप त्यांच्या चित्तात ठसले होते. मन स्थिर झाले होते. पंढरपूरच्या वारीत त्यांना अनंत जन्माच्या पुण्याईने हा अमूल्य ठेवा लाभला होता. शेगाव येथे इसवी सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये बापूना काळेंचा जन्म झाला. बापूना काळे बालपणापासूनच धार्मिक वृत्तीचे आणि तल्लख बुद्धीचे होते. त्यांच्या घराण्यातील धार्मिक संस्कारांचा वारसा त्यांना लाभला होता. बापूनांचे शिक्षण मराठी सातवीपर्यंत झाले होते. ते मोडीत लिहिण्यात ते मोडी लिहिण्यात निपुण होते, तसेच हिशोबातही तरबेज होते. त्यांना मोठमोठे हिशोब तोंडी जमत असत. बापूना म्हणजे नम्रता आणि इमानदारीचे मूर्तिमंत उदाहरण. कोणत्याही व्यक्तिगत फायद्यासाठी कसल्याही प्रकारचे असत्य बोलणे त्यांना अजिबात आवडत नसे. खोट्या व्यवहारातून ते दूर राहत असत. त्यांचे व्यक्तिमत्व मनाने अगदी स्वच्छ असे होते. पूर्वीचे विवाह लहानपणीच होत असत. बापूनांचा विवाह देखील लहानपणीच गंगाबाई सोबत झाला. दैवयोगाने त्यांना धार्मिक वृत्तीची आणि सोजवळ अंतःकरणाची पत्नी लाभली. बापूनांची हिशोबी बुद्धी आणि इमानदारीमुळे ते नारायण कडताजी पाटील यांच्याकडे दिवाणजी म्हणून नोकरीस राहिले. शेगावचे पाटील घराणे प्रामाणिकपणा आणि इमानदारीचे पुरस्कर्ते होते. त्या कारणानेच बापूनांनीही तेथे इमाने इतबारे नोकरी केली. बापूना वेदांताचे अभ्यासक होते. त्यांचा उपनिषदांचा गाढा अभ्यास होता.
श्री गजानन महाराजांचे श्रेष्ठत्व बापूंना जाणत होते. इतर लोकांच्या नजरेतून महाराज जरी अवलिया असले तरी बापूनांनी जाणले होते की महाराज म्हणजे प्रत्यक्ष वेद स्वरूप आहेत. वेदांतातील सर्व सत्यांचे प्रगटीकरण, वेदांताची प्रत्यक्ष अनुभूती म्हणजे पांडित्य नव्हे तर वेदांताचे प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे महाराज होय. त्या कारणाने बापूनांची महाराजांवर नितांत श्रद्धा होती. ते नेहमी महाराजांच्या दर्शनास जात असत. महाराजांच्या कृपाप्रसादाने वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. त्यांच्या मुलाचे नाव नामदेव असे होते. भाद्रपद शुक्ल पंचमी गुरुवार दिनांक आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा ऋषी पंचमीच्या रोजी महाराजांनी संजीवन समाधी घेतली. शेगावातून निघालेली महाराजांची मिरवणूक बापूंना काळे यांच्या घरासमोर आली. तेव्हा या योग सम्राटाने समाधी अवस्थेतूनही आपले नेत्र उघडून बापूनांच्या मुलाकडे नामदेवाकडे पाहून हास्य केले होते. तेव्हा बापूनाचे चिरंजीव नामदेव अवघ्या सात वर्षाचे होते. महाराजांच्या कृपादृष्टीनेच पुढे नामदेव काळे अध्यात्म क्षेत्रात प्रगतीपथावर पोहोचले. ते कीर्तनकार झाले, वेदांताचे अभ्यासक झाले आणि असंख्य भक्तांचे मार्गदर्शक बनले. नामदेवच्या जन्मानंतर बापूनांना राधाबाई आणि पार्वतीबाई या दोन मुली झाल्या. महाराजांची बापूना काळेंच्या कुटुंबावर कृपादृष्टी होती. संसारात राहूनही बापूना दानधर्म करीत असत. त्यांचे जीवन हे गृहस्थाश्रमी लोकांसाठी आदर्श असे होते. अशा या महाराजांची कृपा प्राप्त झालेल्या बापूनांचा मृत्यू वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी म्हणजे चैत्र शुक्ल शके अठराशे शहाऐंशी अधिक चैत्र शुक्ल अष्टमी दिनांक एकवीस मार्च एकोणीसशे चौसष्ट रोजी शनिवारी झाला. भक्तगण हो, या आधीचे भाग आपण पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. यात आपल्याला सगळे भाग पाहायला मिळतील.
आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.